सर्वत्र धुवाधार पाऊस पडतोय, लोक बेचैन आहेत. दसरा कसा करायचा, हातातोंडाला आलेले घास गेला. अशा एका परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचे देवाभाऊ म्हणून ओळखले जाणारे मुख्यमंत्री यांनी जी मदत जाहीर केली आहे ती मात्र अत्यंत चीड संताप आणणारी आहे. जर लवकरात लवकर एकरी पन्नास हजार हेक्टरी पन्नास हजार रुपयाप्रमाणे मदत करून त्याचं लवकरात लवकर वाटप जर नाही झालं तर याची शिक्षा जरूर मिलेगी BJP को, दादा को और शिंदे को, क्योंकि ये जो चल रहा है ये इंसानियत नहीं दिखती, यहाँ हैवानियत दिखती है. आम्हाला माहित आहे की लोक जेव्हा मला शिव्या देतात तेव्हा मी त्याला शिव्यानेच उत्तर दिलं पाहिजे असं नाही. दुसऱ्या बाजूला एका गालात चापट मारली म्हणून दुसरं गाल पुढे करा म्हणणाऱ्यापैकी मी नाही. पण तुमचा भूतकाळ जर बघितला, तुम्ही ज्यांना ज्यांना शिव्या दिला, ज्यांना ज्यांना बदमाश म्हणलात, ज्यांना ज्यांना चक्की पिसिंग म्हणलात, ते तुमचे सहकारी बनलेले आहेत. देवाभाऊ, कशामुळं सगळे मंत्री फिरवताय? तुम्ही दौरा केला, काय तुम्हाला बघायला मिळालं? तुम्हाला कुठंतरी आमदाराचं वजन वाढवायसाठी गेलात का? अहो, तुम्ही जर जो दौरा केला मुख्यमंत्री म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून आणि सर्व पालकमंत्र्याला, काय घडलं? सगळी यंत्रणा सगळं स्टॉप करून तुमच्या मागं फिरले. आणि अशा एका परिस्थितीमध्ये देवाभाऊ, हात जोडून विनंती करतो, या पापाची शिक्षा तुम्हाला वैयक्तिक मिळाल्याशिवाय राहणार नाही. लोकांवर अन्याय करू नका. लाडक्या बहिणी मतासाठी केल्या, आता शेतकऱ्याची पत वाढवण्यासाठी तुम्ही करणार की नाही हा खरा प्रश्न आहे. मोदी म्हणतात खाऊंगा ना खाने दूंगा, अरे तुम्ही तर त्याहून भारी आहात. आणि तुमची जी पाच सहा लोकांची टीम आहे ती मात्र उठता बसता शिव्याला उत्तर शिव्यानं तुमच्याविषयी वेगवेगळ्या लोकांच्या शिव्यामुळं सहानुभूती वाढत होती. आता लोकांना भीती वाटते, कारण तुम्ही जे पाच सहा माणसं भोंग्याला उत्तर भोंग्यानं, आयला म्हणलं की मायला, का रे म्हणलं की बारे, आणि काय केलंय तुम्ही? हे लातूर जिल्हा एवढा चांगला जिल्हा, किती मोठ्या अपेक्षेने लोकांना तुम्हाला या ठिकाणी संधी दिली होती. काय झालं?
संभाजीराव विरुद्ध अभिमन्यू हे दोघेही म्हणणार नाहीत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये लातूरची जागा तुमच्या निकटवर्तीयांनी पाडली. आम्हाला तळपायाची आग मस्तकाला जाते. जाती जातीत भांडणं लावून राजकारण काही काळासाठी यशस्वी होऊ शकतंय. लोकांच्या मधल्या भावना आम्ही बोलतोय. मला माहित आहे तुमचे माणसं किती क्रूर आहेत, तुमचे माणसं कशा पद्धतीनं प्रसिद्धी करून घेत आहेत. आणि या सगळ्या गोष्टीत लातूरमध्ये अभिमन्यू मालक, नांदेडमध्ये तिकडं प्रतापराव विरुद्ध, नंतर दुसरे अशोकराव विरुद्ध गोपछडे, धाराशिवमध्ये राणादादा विकास का वादा, तिथं बसवराज पाटील, सुजित ठाकूर आउटडेटेड, बीडमध्ये पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे विरुद्ध धस. काय चाललंय? कुठं नेऊन ठेवलाय भाऊ, कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र? एका बाजूला माझ्या वाढदिवसाला कुणीही होर्डिंग लावू नका, कुणीही जाहिराती देऊ नका. आणि आता मात्र कसे छत्रपती शिवाजी राजे तुम्हाला आठवले, कशा पद्धतीने देवाभाऊ म्हणून अंतराळातून डायरेक्ट देवाकडून लोकांना पैसे मिळाले. देवाभाऊ, हे पाप ठरेल, तुम्हाला नरसिंह देवता माफ करणार नाही. तुमची पिलावळा कुणी अमृताच्या माध्यमातून, कुणी कुठल्या माध्यमातनं जे लूटमार सुरू आहे, आणि त्याही पेक्षा तळ राखल ते पाणी पील म्हणत असताना, अहो तुम्ही औषधा काय सोन्याची लंका करा, कारण सोन्याची लंका सुद्धा एका जाळली होती. मी वारंवार म्हणतोय की बडोरच्या प्रकरणात लिंगायत गुरुजी निष्पाप गुरुजी म्हणून मदत द्यायची नाही का? आणि का होते कोण बोललं? एवढे निर्धावलेले आणि निर्लज्ज तुमच्या संस्कारातले माणसं असतील आणि लातूरमध्ये येऊन लोकांच्या दुःखावर मी चोरणार असतील की आता मी लातूरकडे लक्ष देणार. कशासाठी? या ठिकाणच्या कुणाच्या तरी जमिनी खरेदी करण्यासाठी, कुणाचं तरी माझं चलतंय महाराष्ट्रात हे दाखवण्यासाठी. देवाभाऊ, नवरात्रीचा महोत्सव आहे. या प्रसंगी आम्ही म्हणणार नाहीत की धाराशिवच्या कलेक्टरना, कलेक्टर म्हणजे सगळ्या भूमिका वठवाव्या लागतात. डान्स करणं गुन्हा आहे, जाधव मॅडम हेही यांचाही गुन्हा आहे. पण जेव्हा एखाद्या उत्सवात जातो तेव्हा माणूस म्हणून त्या उत्सवाला साध प्रतिसाद देणं हे कर्तव्य असतं. आम्हाला असं वाटतं की तुम्ही देव बना, तुम्ही दानव बनू नका, तुम्ही राम बना. रामाला वनवास सहन करावा लागलं म्हणून रामायण लिहिलं गेलं. देवाभाऊ, जाती जातीत भांडणं लावण्याचं पाप तुम्ही केलं असं लोक म्हणतात. एका बाजूला शरद पवारांनी माणसात माणूस ठेवला नाही म्हणतात, त्याने वसंतदादाच्या पाठीत खंजीर खुपसलं म्हणतात. तुम्ही तर पक्षात पक्ष नाही, माणसात माणूस नाही. अहो तुम्ही आठवा, आज बावनकुळे जे तुम्ही त्यांना महसूल मंत्री केलंय, काय अवस्था होती? त्यांचं तिकीट काटलं, त्यांच्या मिसेसचं तिकीट काटलं, काय घडलं? पदवीधर मध्ये गडकरी साहेबांच्या जवळचा म्हणून तुम्ही तिकीट काटलं, काय झालं? तुम्ही जे पेराल ते होणार आहे. म्हणून अशा एका परिस्थितीमध्ये एक माणूस म्हणून, एक राजा म्हणून तुमचं नैतिक जबाबदारी आहे. आम्हाला ठाऊक आहे तुमची पिलावळा हे गाठ बांधून वागतील, पण मी काय म्हणतो, मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. लोकसभेला तुमची हिंमत झाली नाही मराठवाड्यात फिरायची, का झाली नाही? कारण लोकांचा संताप होता. गावागावातला शेतकरी, मराठवाड्यातला शेतकरी, महाराष्ट्रातला शेतकरी हा कुणाला गिनतोय? फक्त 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 खासदार ओमराजे निंबाळकरांना गिनतोय. का जय जवान सुरू होत नाही? देशमुख आणि देशमुख कंपनीला सेट करण्यासाठी तुमचे जुने संबंध आहेत म्हणून जाणीवपूर्वक शिवराज पाटील लिंगायत त्यांचे त्यांनी उभा केलेला कारखाना होऊ द्यायचा नाही म्हणून जय जवानला मदत दिली जात नाही का? अहो किल्लारी धड चढू शकत नाही, कशासाठी विस्तारीकरण? म्हणजे आपल्या बगल बच्चाला करोडो रुपयाचा निधी द्यायचा, एक नॉन करप्ट म्हणून ओळखू असलेले ओळखले जाणारे कोण? आमच्या औशाचे आमदार, काय नाव त्यांचं? पवार, अभिमन्यू पवार. आम्ही म्हणणार नाही ते नॉन करप्ट आहेत असं आमचं मत आहे, पण गुन्हेगारी सगळ्यात जास्त औसा किल्लारी. कशासाठी वेगळं सब डिव्हिजन? काय काम आहे सब डिव्हिजनला? जाणीवपूर्वक माणसात माणूस ठेवायचा नाही, बेस असलेल्या कार्यकर्त्याला मुळात सगळ्यात पकडून टाकायचं. चुका झाल्या असतील संभाजीरावच्या, समजावून सांगायला पाहिजे होतं, जवळ घ्यायला पाहिजे होतं. पण आज त्या तिकडं एकेकाळी प्रतापरावांना जवळ घेतला, त्यांच्या कन्या म्हणतात भाऊनी सांगितलं राष्ट्रवादीत जा. अहो तुम्ही कसं हो आणि काय बोलावं, असंवैधानिक बोलू शकत नाही, पण हे पाप करू नका, ही दरार निर्माण करू नका. महाराष्ट्रात नाही देशात सगळ्यात जास्त जर दहशत कुणाची असेल तर Devendra Fadnavis आहे, यांच्याविषयी नको बाबा बोलायला, अशा प्रकारचे लोक बोलत आहेत. अरे आम्ही बघितलंय शिंदे बघितले, सुशील कुमार शिंदे बघितले, तुमच्या काळातले शिंदे बघितले, राणे बघितले, विलासराव देशमुख बघितले, शिवाजीराव निलंगेकर बघितले, सुशील कुमार शिंदे बघितले का नाईक बघितले? नव्हतं. लोक बोलायचे. मला आठवत आहे परभणीच्या सभेत शंकररावजी चव्हाण म्हणाले होते, काय म्हणाले होते की काल जे माझ्या समोर उभा राहू शकत नव्हते ते आज माझ्या समोर बोलू शकतात. हेडमास्टर जनावर बना, पण येड रोजचं सोंग घेऊन पेडगावला जायचे धंदे बंद झाले पाहिजेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातला मराठवाड्यातला शेतकरी हा अत्यंत अत्यंत अडचणीत आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये पुण्य वाटून घ्या म्हणणार नाही, कारण तुम्ही कुणाचं ऐकत नाहीत. तुम्हाला हम करे सो कायदा ही तुमची भूमिका आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आज लोक गप्प बसतील. जर शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार नाही दिले, तुम्हाला सांगतो तुम्ही राहाल हो, मुख्यमंत्री राहाल, आम्ही म्हणणार नाही, कारण आम्ही फार शोषिक आहोत. श्रीलंकेसारखं इकडं होईल असं आम्ही म्हणणार नाहीत, किंवा परवा जे घडलं नेपाळ तेही होईल असं म्हणणार नाहीत. पण एक सांगतो की भारत देश, महाराष्ट्र ज्या पद्धतीनं वाटचाल करते, जनाची नाही मनाची. हात जोडून विनंती, दौरा रद्द करा, काही फरक पडत नाही. कलेक्टर आहेत, डेप्युटी कलेक्टर आहेत, तहसीलदार आहेत, मंडल अधिकारी आहेत, सरसकट पंचनामे करायला हवा. काही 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 शिल्लक राहिलं नाही. बाप जेव्हा घरी जातो ना, छकुले लेकरं बघतात बापाकडे, पप्पा मला ड्रेस कधी आणणार? इतके दिवस खरं होऊ द्या आणतो म्हणत होते. देवाभाऊ तुमची चूक नाही, हा वरुण राजाच आज कोपलेला आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये पंजाबमध्ये हेक्टरी पन्नास हजार रुपये दिले जातात. तुम्ही गुंडांचे कर्तबगार बना. सगळीकडं खुलेआम मटका चालू आहे, सगळीकडं खुलेआम अवैध धंदे चालू आहेत. आणि अशा पद्धतीनं जे चालू आहे ते आम्ही सांगून तुम्ही बंद करणार नाहीत. पण आम्हाला वाटतं लोकांना सुखानं, समाधानानं, आनंदीनं, होय देवा भाऊमुळे हे गेलं. अहो शिंदे उपमुख्यमंत्री किट्स दिले, फोटो लावावे का लावू नये यापेक्षा दिले का नाही. पण या ठिकाणी तुम्ही कृपया सगळ्या मंत्र्यांना सांगा, पालकमंत्र्यांना आपल्या आपल्या मतदारसंघात फिरा. पण हे फिरत असताना कशासाठी सुरक्षा? लोकांचा राग आहे, लोकांचा आक्रोश आहे आणि लोकांचा तळतळाट लागेल. एकटा रामेश्वर बद्दल बोलतोय आणि बदूर की आत्मा ओ गुरुजी की आत्मा तुमको कभी नहीं माफ कर सकती. फक्त अभिमन्यू सांगतोय म्हणून त्या माणसाला तुम्ही मदत करत नाही. अवैध धंदे कासार शिक्षीमध्ये पी एस I ची बदली मागत असताना फार चांगले आहे म्हणतात. भाऊ, हे पाप कुठे फेडणार आहात? माणसा माणसात भांडणं लावणं हा आरोप आहे माझा की तुम्ही जाणीवपूर्वक लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा हे सगळीकडे विष वल्ली पेरली जात आहे. म्हणून मित्र हो, निर्भयता दाखवतोय, पण यासाठी गरज आहे तुमच्या आशीर्वादाची, तुमच्या सद्भावनेची, तुमच्या सहकार्याची. तुम्ही म्हणाल हे ना आता गुडगा मिठीला आलं, हे ना पैसे मागते. फक्त सबस्क्राईब करा. हे जेव्हा भाऊला कळलं पाहिजे, त्यांच्या बगल बच्चाला कळलं पाहिजे, नरेंद्र मोदीला कळलं पाहिजे, शहाला कळलं पाहिजे, शरद पवारला कळलं पाहिजे, उद्धव ठाकरेला कळलं पाहिजे. फोटोसाठी ट्रॅक्टरमध्ये काय बसतात, बैलगाडीमध्ये काय बसतात, नाटक. अरे हिंमत आहे तर उतरा ना. कुणासारखा? ओमराजेसारखा. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. आज महाराष्ट्रातून, देशातून लोक आम्हाला ओमराजेंचा मोबाईल नंबर मिळेल का म्हणतात. नाटक नाही हो, ज्याचं जळतंय ना त्याला कळतंय. आम्हाला राजकारण करायचे नाही. आम्ही वारंवार म्हणतो, एक अभ्यासू, एक शिस्तप्रिय, सिन्सिअर स्टुडंट राणादादा सारखा नाही. आणि दुसरीकडे आमच्या जिल्ह्यात औसा तालुक्यात फक्त चमचेगिरी. मी जनक, कशाचे जनक, कशाचे? अहो, आम्हाला जास्त बोलण्याची इच्छा नाही. काही जण म्हणतात औशामध्ये दमानिया लवकरच लक्ष देणार आहेत, काही जण म्हणतात अण्णा हजारेला काही लोक जाऊन भेटणार आहेत. मध्यंतरी तो काना रेड्डी आमचा डॉन काना कासले, त्याने बोलला, रणजित कासले बोलले होते. असो, आम्हाला सकारात्मक पत्रकारितेवर भर द्यायचा आहे. त्या सकारात्मक पत्रकारितेतनं विकासात्मक भूमिका घेतली पाहिजे. बदूरचा विषय असेल, जय जवान कारखान्याचा विषय असेल, कसं करायचं हे तुम्हाला आम्ही सांगायची गरज नाही. मायनॉरिटी असेल, मराठा असेल, गुन्ह्या गोविंदाला लादले पाहिजेत. तुम्ही दहशत निर्माण करून अहो एक गंमत सांगावी वाटते, ऐका तुम्ही व्हिडिओ ऐका. अमित देशमुख म्हणतो टाळ्या वाजवा, डिव्हॅल्युएशन चालू आहे म्हणून टाळ्या वाजवा म्हणायची वेळ आली. ऐका ते वाक्य, त्याच्या पुढे जाऊन भाव जास्त पाहिजे, टाळ्या जास्त वाजवा. कमाल आणि किमान, मी कमान सांगतो, सहकार महर्षी दिलीपरावजी. अरे दिलीपरावजीला तोड नाही हो, भाग्य आहे तुमचं, त्यांचे जावई तुमच्याकडे आहे, सल्ला घ्या जावई थ्रू सासऱ्याकडून. आणि अशा एका परिस्थितीमध्ये कुणाला काय वाटतंय आता मी विचार करणं सोडलं नाही. शंभर रुपयाचं काम केल्यावर दहा रुपये द्यायला ब्राशी मारून दिले असं का करतात आणि कशामुळे द्यायचे म्हणतात. म्हणून मायबाप हो, तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.